फ्रूट सलाडसाठी पर्यात पर्या त्या आपल्याला म्हणजे सर दाखवतो त्या आलंब पर्या. तर नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या aagrikoli Marathi YouTube चॅनलवर. त्याचं नाव आहे.
Nitesh and teju.
आज भरपूर दिवसानंतर आम्ही ब्लॉग बनवत आहोत, म्हणजे कमसे कम मला वाटते दहा ते पंधरा दिवस झाले असतील ब्लॉग बंद होते. आज पुन्हा नवीन सुरुवात आणि रो
एक आजचा ब्लॉग भारी असणार आहे, नक्कीच मला आवडेल.
आणि
तर अं, शेवटपर्यंत ब्लॉग नक्की बघा.
लग्नाला आलो.
हा,
आपला मित्र आहे प्रवीण कोले, बेलापूरचे, त्यांच्या मित्राचं लग्न आहे आणि तिथं त्यांचा म्हणजे दादा आहे, त्याचा कॅटरेस आहे. फूड बघूया आता कॅटरेसमध्ये काय काय आयटम भारी भारी आहेत. आणि लग्न पण आहे ना, बघा तुम्हाला दाखवतो डेकोरेशन वगैरे जाम भारी आहे. समोरच चालू आहे बघा, पुढे गेल्यावर तुम्हाला दाखवतोय. चल, आणि आपल्यासोबत राम पण आहे आपला. चला बाबू भैया, चल तर जाऊया.
चिरून समतापूर हा तीर्थ झालेला आहे. ते चिरंजीव सौभाग्य दर्शिनी हर्षदा आणि चिरंजीव पार्थिव या दोघांच्याही आयुष्यात, कारण आज विवाह बंधनामध्ये जखडले गेलेले आम्ही श्री इव्हेंट्स आणि श्री बीट्स ऑर्केस्ट्राच्या वतीनं इथे मनापासून स्वागत करत आहोत. मंडळी, लग्न सोहळा आहे. या लग्न सोहळ्याच्या निमित्तानं मंडपी जोडा शोभे छान. मंडळी, एक छोटीशी सूचना इथे करावीशी वाटते, कारण एक साम- सार्वजनिक ठिकाण असल्यामुळे बऱ्याच जणांच्या इथे काही वस्तू हरवतात, त्या आम्हाला लगेच येऊन सापडतात. एक चाव्यांचा जोडगा इथे आमच्याकडे सापडलेला आहे. त्याच्यात एक गाडीची चावी आहे आणि दोन तीन इतर चाव्या आहेत.
कॅटरेसची सुरुवात तर एकच नंबर झालेली आहे. फ्रुट्स फ्रुट्स पासून झालेली आहे. खाल्लास खाल्लास म्हणजे खाल्लास. पहिल्या प्रथम म्हणजे मी आम्ही आलो झाला का कसं काय असतं ते.
लाईव्ह पूर्ण ज्यूसचा वगैरे आहे. पूर्ण बघा, समोरासमोर एकदम फ्रेश ज्यूस करून भेटेल.
ज्यूस मध्ये बघा काय व्हेरायटीज काय काय आहेत. ह्यो कुठला ज्यूस आहे? ग्रेप.
ग्रेप्स, पेरू, कलिंगड.
अच्छा,
आणि हा हा मोजिटो आहे का?
मोजिटो मोजिटो
अरे वा, मी कोणता ट्राय करू?
मो मोजिटो ट्राय कर, नाही तर मग ग्रेप्सचा कर.
हा ग्रेप्स आहे ना?
हा,
ग्रेप्स गव्हा आहे ऍक्च्युली, पेरू आहे, पेरू.
पाणीपुरीच्या स्टॉल वर गर्दी बघा, एक नंबरची गर्दी आहे. आणि खाल्लाच मला तर जाम भारी वाटलेलं आहे. कशी आहे पाणीपुरी, आवडली का तुम्हाला? लय भारी.
आलू टिक्की, छोले टिक्की. हे बघा, लाईव्ह चालू आहे सगळं आता, म्हणजे फ्रेश एकदम.
अच्छा,
असं नाही का घरून बनवून आणलाय आणि सर्व करतात, इथंच बनवून सर्व करतात. प्रत्येक स्टॉल वर गर्दी आहे, म्हणजे स्टॉल म्हणजे आता त्यांचं स्वतःच आहे, प्रत्येक इथं गर्दी आहे.
हे काय आहे? ये छोले टिक्की है जी. छोले टिक्की.
छोले टिक्की.
ही वेगळी पाणीपुरी आहे? नाही नाही, सेमच आहे. ताई, कशी आहे पाणीपुरी? मस्त आहे, आवडली तुम्हाला? मी डायरेक्ट लाईव्ह वाला दाखवतोय, बाहेरून नाही, डायरेक्ट त्यांच्या आतमध्ये किचन मध्ये येऊन तुम्हाला मी सगळं दाखवतोय. आता चायनीजच्या आयटमला आलेलो पण हे बघा, क्या बना रहे हो आप? फ्राइड राइस. क्या ये?
मंचुरियन ग्रेव्ही है.
मंचुरियन ग्रेवी क्या? दिखाओ.
स्वभागात असलेली हर्षदा आणि
सगळा गरम गरम आहे ना.
आलेल्या सर्व मान्यवरांचं आम्ही पुन्हा एकदा समस्त वेताळ आणि ठाकूर कुटुंब घेत आहे.
एक नंबर असं पाहिजे.
तुम्हाला आता लाईव्ह तंदूर दाखवत आहे, एक नंबर आहे बघा.
मंडळी जोडा शुभेच्छा या कार्यक्रमाच्या माध्यमातून सदाबहार लोकगीतं, सदाबहार कोळीगीतं, सुंदर असे लग्नगीतं या सगळ्याच पद्धतीच्या गाण्यांचा समावेश आम्ही या कार्यक्रमाच्या माध्यमातून करतो.
आतमध्ये बघा तंदूर लावलाय.
मग ते कसं आहे की मराठी माणूस, मराठी मन म्हटल्यानंतर आपण कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात करताना त्या देवादिकांसमोर नतमस्तक होतोच, कारण ती आपली खऱ्या अर्थाने संस्कृती आहे आणि पुन्हा एकदा ही संस्कृती जतन करण्याचा
भाकरी, पुरी, तंदूर रोटी
काय काय आहे ना teju,
या कलावंतांचा हा एक सुंदर असा प्रयत्न.
पहिल्यांदा मी बघितलंय लाईव्ह मध्ये, पहिल्यांदा.
हे बघा इथे काम चालूच आहे. आता आपण बघलाय सगळा मेन कॅटरचा सगळा चायनीज वगैरे, चायनीज पाणीपुरी. आता मेन कोर्स दाखवतो तुम्हाला. मेन कोर्स तर खल्लास आहे, एक नंबर आहे.
वास
बघत राहा, बघा तुम्ही कंटिन्यू बघत राहा व्हिडिओ, खल्लास खल्लास.
जेवायची इच्छा झाली.
आणि तुम्हाला जर कॅटरेसचा या ऑर्डर करायचे असेल तर तुम्हाला नंतर मी दाखवतोय त्यांचे मालक वगैरे आणि सर्व काय तुम्हाला डिटेल्स भेटेल डिस्क्रिप्शन मध्ये. सध्या मी तुम्हाला मेन कोर्स दाखवतोय, बघा तुम्ही खल्लास खल्लास एक नंबर. आणि आपला मराठी माणूसच आहे करणारा, स्टार्टअप करणारा हो. मेन कोर्स बघा, आपल्या भाकऱ्या होत बघा. काय रे ये पनीर टिक्का.
पनीर टिक्का,
और ये क्या है?
तवा भाजी,
अच्छा दिसतंय इथं भारीच आहे काहीतरी. काय आहे?
बैंगन है, बैंगन, वांग वांग वांग.
वांगा.
हा इकडे पण आला. एक असं जलेबी पण लाईव्ह आहे.
जेलेबी पण लाईव्ह आहे बघ त्याची.
म्हणजे नवरा नवरी आता या वेळेला स्टेजवरती नाही आहे, त्यामुळे मी प्रेक्षकांना सांगू शकतो आहात तिथून जरा जोरदार टाळ्यांचा अभिप्राय पाहिजे. कारण कसं असतं की लग्न समारंभामध्ये अलीकडच्या काळामध्ये लग्न समारंभामध्ये नवरा नवरीचं एकदा लग्न लागलं की नंतर काही वेळा ते अदृश्य होतात, त्यांच्या पुढच्या तयारीला निघून घडतंय.
काय आहे ताई? रबडी. जिलेबी बरोबर रबडी टाकायची. मस्त मस्त.
बघा, बालूचे फॅन भेटले आहेत.
एका साईडला कॅटरर्सचं जेवण चालू आहे, एका साईडला ऑर्केस्ट्रा चालू आहे. खल्लास एक नंबर असा शो चालू आहे आणि आपण एकदम कोणतरी रॅन्डम घेऊया, कसा वाटलं जेवण बघूया. दादा, कसा होता जेवण? आवडला ना? काय खाल्लं तुम्ही? ओके, चायनीज पण भारी होतं ना? ओके ओके, धन्यवाद, thank you. मस्त. तर रॅन्डम मध्ये आपण बघितलंय, चांगलाच तर झालेलाच आहे आणि वास घेऊनच अं, भारी वाटतंय, जाम भारी वाटतंय.
फोटो काढायचा ना?
ताई दासरे
पाहिजे.
सगळ्यांच्या टाळ्यांचा प्रतिसाद देत आहेत आमचे काय कलावंत रवींद्र हलदार.
क्या बना रहे हो? डोसा बना रहे हो क्या? अल्लाह सर, एक आहे डोसा बघ teju, मस्त ना?
आयुष्यात साधा डोस- डोसा सोडला तर साधा कोण राहिलाच नाही. फक्त साधा डोसा साधा राहिलाय, बाकी सगळी महाग झाली.
आली जाम आवडला वाटतं तुला, तोडच नाही ना?
एक नंबर आहे, कधी पिलाच नाही आता.
मनावर ट्राय करायला लागेल. हे कुठला आहे? हा घे.
पेरूचा आहे.
ग्रेप्स आणि ग्रेप्स आणि गव्हा मिक्स आहे.
असं आहे का? खाल्लास एक नंबर. हम्म घे.
एक नंबर आहे.
टॉप टॉप वरचा क्लास.
खलास.
मोजेटो आहे भाई, मोजेटो. ऐकते का कोणला?
तू का तू तू कधी पिऊ शकतस?
ये चार पाच तरी बस, फक्त अजून जेवायचं आहे.
हा चार पाच.
मी पण पिऊ शकतोय, पाच पिऊ शकते, पण सध्या जेवायचं आहे, चट लागली जाम जेवायची.
तू
एक नंबर जेवण.
मी अजून एक ट्राय करतोय.
जेवायचं आहे हा पहिला.
हा काय
वॉटरमेलन कलिंगड.
कलिंगड. खल्लास राम एक नंबर.
चला, आपले फ्रूट सॅलड सॅलड साठी म्हणजे आजचा एक भारी असा तुम्हाला एक दाखवते, मिस नका करू.
फ्रूट सलाडसाठी पर्यात पर्या त्या आपल्याला म्हणजे सर दाखव दाखवतो आलंब पर्या.
काय फ्रूट सॅलड काय ट्राय करते
धन्यवाद रवीजी. पुन्हा एकदा या संगीतमय कार्यक्रमाअंतर्गत स्वागत आपलं. आपण अशोक हांडे यांच्याकडे आज मराठी बाणा आवाज की दुनिया नावाचा कार्यक्रम गाजवत आहे.
भारी भारी मस्त.
पण आमच्या
एक
इंग्रज इंग्रज बोलत होते का तुमचा भारत देश गरीब आहे.
नंदाचे सुद्धा काही कमी नाही आणि त्या सुद्धा काही त्याच कार्यक्रमाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रासमोर आलेल्या आहेत, आतापर्यंत येत आहेत.
आमच्या भारतात पल्ला वाटा लागून आम्ही हिरोईनी ठेवल्या, गरीब नाही आमचा देश, समजला ना.
आज या सुंदर अशा शाही विवाह सोहळ्याप्रित्यर्थ या कार्यक्रमाचे काही निवडक गीतं सादर करण्यासाठी आपल्या समोर येत आहेत आमच्या परिवारातल्या प्रमुख गायिका नंदा म्हांबरे आणि त्यांना साथ देतात आमच्या गायिका चंद्रकलाताई दासरे.
कडक कडक सेटअप बघा पाठीमाग कडक.
स्वीट इमली, all type of
सगळा जेवून झाल्यानंतर लास्टला राहत ती
ice cream जी चार वेळा घेतली जाते फुकटची भेटल्यावर, चार ते पाच वेळा ती आईस्क्रीम.
डेझर्ट मध्ये तुम्हाला दाखवते बघा. काय बाबा?
मावा बदाम आईस्क्रीम आहे. आमच्याकडे सर्व प्रकारचे आईस्क्रीम मिळतील.
अच्छा
निरुपवंत देखणी म्हणजे महाराष्ट्राची लावणी.
दे एक मला मग. <laughs> ठीक आहे, नंतर खातोय मी,
निरुपवंत देखणी.
जेवल्यानंतर पोटात जागा ठेवायची आहे आम्हाला जेवासाठी. <laughs>
मंडळी, आज हर्षदा आणि पार्थव
नंतर खातो. जरा जेवलो नाही, जेवल्याच्या नंतर खातोय मी.
तुम्ही जेवढा सेटअप बघितला जेवणापासून पिण्यापर्यंत, ज्यूस मध्ये आणि सगळा बघला एक नंबर होता. खलास मनात आवडला ते तुला?
एक नंबर होता. आणि जे आपले Dolly caterers जे ओनर आहेत ते आपल्या समोर आहेत, त्यांना विचारूया आपण डिटेल्स काय आहे नक्की, कसं काय आहे ते. तर अं, बघूया आपण Dolly caterers वाल्यांना विचारूया.
खल खल्लास खल्लास एक नंबर केलता. तर दा-, अं, दा-, Dolly caterers ऑनर दादा, तुमचं नाव काय?
ओनर आहेत.
सुरेश रामदास म्हात्रे, घनसोलीला Dolly caterers अँड हॉटेल आहे आपलं.
आणि आपले आगरी कोलीच आहेत.
aagrikoli व्हेज, Non Veg काय कुठली पण ऑर्डर असेल आपण करतो.
आणि आपण इथंच करता का बाहेर पण करू शकता?
बाहेर पण करतो, साताऱ्यापर्यंत आपण ऑर्डर केलेली आहे.
महाराष्ट्राच्या बाहेर जर तुम्हाला ऑर्डर आली तर तुम्ही करू शकता का?
हो, करू शकता. पुन्हा साताऱ्यापर्यंत केलेली आहे ऑर्डर.
अच्छा अच्छा. तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर काय आहे?
Nine double two one three one seven six one two three.
चालेल चालेल. तुमचा मी कॉन्टॅक्ट नंबर मी या डिस्क्रिप्शन मध्ये देतोय, सगळी डिटेल्स देतोय. कडक अशी सिस्टम केलेली आहे बघा. हे, अ, स्टॅटरसाठी, फ्रूट स्टॅटरसाठी पण, अ, महिला आहेत, ताई आहेत. तर दादा काय माहिती देणार अजून थोडीफार तुमची काय असेल स्टार्टअप?
अशा अजून किती अं, किती स्टाफ आहे आपल्याकडं टोटल?
माझा इथं आता नव्वद स्टाफ काम करतोय. अशा दो, दोन ऑर्डर आहेत. अजून एक घनसोलीला पण चालू आहे आणि एक कोपरगाव दोन ऑर्डर चालू आहेत. असे ग्राउंडची कामं चालू आहेत. असं
अच्छा, आजचा तुमचा व्हेजचा थोडा व्हेजचा होता.
व्हेजचं आहे, तिथं पण व्हेजचं आहे, इथं पण व्हेजचंच आहे. पण आपलं मोस्टली आपल्या लग्नात व्हेजच असतं.
एक वैधानिक इशारा, नामई करताना
आणि चिकन
हा, लगेचच आपल्याकडे.
हां, घेतो.
चिकनचं असलं तरी घेता ना तुम्ही?
अजून हल्दी असली, साखरपुडा असला का नॉनव्हेज असतंच ना आपल्याकडे.
सगळं हल्दी, साखरपुडा आणि बर्थडे पार्टी so total total करता ना?
बर्थडे पार्टी सर्व total total A to Z आपण करतो.
खलास करा. आजचा तर एक नंबरच होता.
आणि याच्यापेक्षा लहान सेटअप पण असतो आणि मोठा सेटअप पण असतो ना.
याच्यापेक्षा लहान पण असतो, छोटं पण असतो, मीडियम पण असतो, असं आहे.
नाना गडकरी चला या
तुम्ही जसं मेनू ठरवणार तसं तुम्हाला सेटअप पाहिजे, तसं आम्ही प्रोव्हाइड प्रोव्हाइड करतो.
या आता सगळे झाले, तुम्ही तर राहिले
अच्छा अच्छा, thank you thank you thank you.
Well.
आजचा तर एक नंबर होता तुमचा सेटअप आणि ताई वगैरे खलास, म्हणजे सिस्टम तुमचा एकच नंबर होता, एक number. Thank you thank you.
या गीत
खल्लास असा सेटअप होता. खरंच तुम्ही कॉन्टॅक्ट करा तुम्ही आणि बघा एकदा टेस्ट.
आपल्याकडे कोणताही बर्थडे पार्टी असू दे, हल्दी असू दे, साखरपुडा असू दे, कोणत्याही फंक्शनला नक्की आणि नक्की Dolly caterers contact करा. आम्ही त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पूर्ण डिटेल्स स्क्रीनवर देतोय, त्यांना लवकर लवकर कॉन्टॅक्ट करणार. आपले कोणताही फंक्शन असेल तर नक्की पहिला प्रिपरेशन असेल आपला Dolly caterers, because ते aagrikoli आहेत, सर्वांच्या फंक्शनला नक्कीच ते विजिट देतील.
आज Harshada आणि पार्थव यांचा विवाह सोहळा इथे संपन्न होतोय. अर्थात या दोघांनाही इथे मनापासून शुभेच्छा देण्यासाठी समाजातल्या सर्व स्तरातल्या आलेल्या सर्व
सो पहिला प्रिपरेशन आपला Dolly caterers असेल.
तर तर आपण आता जाऊया, भूक लागली दंब म्हणाव आणि teju लाव तर जेवायला जाऊ.
मान्यवरांचं आम्ही या ठिकाणी समस्त
चला
आणि
बेटा आणि नातू
चल.
आहे ना, पहिली गोष्ट म्हणजे टेस्टमध्ये पण काहीच कॉम्प्रोमाइज नाही.
परिवाराच्या वतीनं मनापासून स्वागत करीत आहोत.
आम्ही दोन तीन ट्राय केले, ते पण टेस्ट एकच नंबर आहे.
सादर करीत आहोत
खाल्लाच खाल्लाच.
तरी आता बाकीचे मेनू ट्राय करतो, त्याची टेस्ट सांगतो, कारण की Nitesh Nitesh teju चॅनलवर खोटेपणा नाही, फक्त खरं बोलायचं हेच आहे.
श्री event group, Shri beats orchestra निर्मित निर्माता प्रदीप म्हात्रे प्रस्तुत मंडपी जोडा शुभेच्छानं सादर करूया या कार्यक्रमात या मंचासाठी.
तर आपण बघूया काय कशी टेस्ट आहे ते आणि नक्कीच आपण सांगूया काय रेटिंग काय द्यायची आहे ती.
अर्थात आपल्या समोर येतात आमचे गायक कलावंत नाना.
चला तर जाऊया, खाऊया. जेवायला घेताय tejuने.
आगरी कोल्यांची पहिली पसंती भाकरी.
कडू कारला कारला खाते मी पहिला.
काय बोलतोय?
एक नंबर.
आता जेवून घेतो थोडा, बघूया थोडा टेस्ट करून कसा आहे आपला. आणि बाजूला जरा पाहुणी बसलेलीच आहेत. आणि हो भैया आलाय.
ताटली हो भरली.
बाबा बाबा,
या काय
ए कधी टाइम लावशील?
या दोन मिनिट मॅगी हो लगेच नको, पक्षी बघ ना.
दोन मिनिटं आहे, खाऊन टाक. हा.
हे घे रोटी. Thank you bro.
अ, ओ तो डायलॉग द्या. अ, कुठून पोरीचे आहेत ना का पोरं आहेत ना? आम्ही कॅटरस वाले आहेत ना.
तर कोण रिस्पॉन्सिबल असतील तर त्यांनी जरा आम्हाला सूचना द्या.
एक नंबर जेवण आहे खरंच, जाम भारी. तुझं काय बोलता?
जोरदार जोरदार.
भारी ना? राम तुला आवडला?
एक नंबर.
काका जेवण आवडला का तुम्हाला? खाल्लास मस्त लागते ना? एक नंबर.
मी तर थांबलोच नाही अजून, दम लागला.
<laughs>
रणदीपजी ओके.
तुझा संपल कधी तर?
हो काय आता संपलं, अर्ध झालं.
एक मिनिट झाला.
हम्म भाई आठ भाकऱ्या खाल्ल्या, आठ भाकऱ्या.
अर्धा ताट झाला त्यांचा.
<laughs>
घरगुती आहेत आयुष्य ना घरगुती.
वा वा वा, मस्त मस्त. खलास खलास, मस्त. नक्की विजिट द्या, नक्की कॉल करा.
या
जेवल्यानंतर
थोडा थोडा काहीतरी वेगवेगळं असं.
सर्वांनाही त्या ठिकाणी welcome. या संगीतमय कार्यक्रमाच्या माध्यमातून पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आमच्या गायिका
जी बरी शॉप वगैरे काय लागतं
डोकऱ्यांचं गाणं
आणि या कार्यक्रमाच्या संकल्पना आमचे गायक मास्टर
पण वावाने
वा वा ठेवलंय
नवीन
जेवढ्या पाहिजे ना.
पाहिजे पाहिजे पोट साफ करायला ना. खल्लास खल्लास, एक नंबर जेवण होता. तुझी आवरला,
जाम म्हणजे जाम.
भारी जेवण होता, एक नंबर.
ऊपर.
काय देऊ शकतोस रेट?
हा, ऑब्विस, काय डाऊट नाही. फाय फाय पैकी फाय.
फाय पैकी फाय, फाय पैकी डायरेक्ट टेन दिलं मी, टेन.
जोरदार
खल्लास, एक नंबर. आता थोडासा
आणि रिझनेबल आहे हा, पहिली गोष्ट म्हणजे
हा रिझनेबल आहे, रिझनेबल.
आम- म्हणजे जे काय ते आम्ही डिस्कस केला त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला सांगतोय, खरंच रिझनेबल आहे.
हा केला,
एवढी भारी प्लेट, लय भारी लागतंय.
लय भारी आहे, मस्त. मजा आहे तुझी, मजा आहे तुझी.
जाम भारी आहे.
मित्रा जेवला का तू?
जेवलो जेवलो, मस्त मस्त.
कसं होतं जेवण? भारी वाटलं ना? एक नंबर. आता काय घेतेस?
वॉटरमेलन ज्यूस घेतला. वेलमेंट.
पहिले एक पिला मी बघितलं तुला, कसा एक नंबर आहे ना? भारी भारी, मस्त. हे बघ चालूच आहे तिचं जेवण, खरंच एक नंबर आहे. आणि तुम्हाला सिक्रेट जे सांगायचा होता काय रेटच्या बद्दल किंवा काय,
हा, एकदम रिझनेबल रेट्स आहेत आणि आहे ना, जे गरीब असतील त्यांना पण असं पाहिजे असेल काय अं, म्हणजे कॅटरर्सचा बुफे टाईपचा, तरी ते रिझनेबल करून देतात. कारण की गरीब लोकांसाठी ते नेहमीच पुढे असतात. कारण की आपले आगरी कोळी लोक माहिती आहेत, म्हणजे ते प्रत्येकासाठीच आहेत असं नाही आहे. तर अं, एकदम रिझनेबल प्राईस आहे. आम्हाला असं वाटलेलं, आम्ही एक अंदाज लावलेला काही एवढे एवढीची असेल हा.
यानंतर
पण साला फिफ्टीच्या अजून अर्ध्याच्या अर्धी किंमत होती त्यांची.
एक पाच ते सात मिनिटाचा एक छोटासा ब्रेक आम्ही कलावंत घेतो.
त्यांना आम्ही विचारला पर्सनली, ही कितीची आहे, हा खर्च कितीचा झालाय, तर खरंच खूपच रिझनेबल वाटला.
आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना पुन्हा एकदा आमच्या सगळ्या कलावंत परिवाराच्या वतीनं वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
मग मला आई बस, ते बोलते हा एवढाच आहे आईला.
यानंतर आपल्या आयुष्यात येणारा प्रत्येक दिवस हा सुखा समाधानाचा भरभराटीचा येवो अशी मी
आणि एक नंबर आहे टेस्ट मध्ये, कायच कशातच कॉम्प्रोमाइजच नाही केलं त्याने, एक नंबर.
एक नंबर ना?
ईश्वराच्या चरणी प्रार्थना करतोय. दिनेशजी.
हम्म, म्हणजे आता आमचा टायमिंग ऍक्च्युली जायचं झालाय, पण असं वाटतंय का थांबावा थोडासा, पोटात जागा करावी, अजून काहीतरी खायचा, थोडासा थांबाचा, अजून काहीतरी, म्हणून आम्ही अजून थांबलोय.
खल्लास खल्लास.
दहा वाजले अक्षरशः. आम्ही सहा वाजता, साडेपाच वाजता आलोय.
ऐक ऐक, चल आता आईस्क्रीम खावायचा आणि नंतर निघायचा घरी डायरेक्ट. हा तेजू.
तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि असंच तुम्हाला जर कॅटरर्सचा ऑर्डर पाहिजे असेल तर लवकरात लवकर Dolly caterers यांना कॉन्टॅक्ट करा. आपले दुःख सुख छोटे मोठे सर्व इव्हेंटसाठी Dolly caterers हा बेस्ट आहे आणि रिझनेबल आहे तर आणि टेस्टी आहे. तर नक्की जाऊन पटापट पटापट Dolly caterers यांना कॉन्टॅक्ट करा आणि असंच प्रेम आणि आशीर्वाद आमच्यावर कायम राहू द्या.
तसंच प्रेम आणि आशीर्वाद Dolly caterers पण दाखवा, आपल्या लोकांना मोठं करा. तर आजचा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतो. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला
अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर
नक्की सबस्क्राईब करा, खूप जास्त लाईक करा, खूप जास्त शेअर करा, कमेंट करा. बाय.